महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलने वकिलांवरील वाढत्या हल्ल्यांचा तीव्र निषेध व्यक्त केलाय घडलेल्या घटनांचा निषेध म्हणून सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी लालफिती लावून न्यायालयात कामकाज करण्यात आले तसेच याद्वारे वकील संरक्षण विधेयकाची मागणी यावेळी वकील संदर्भातर्फे करण्यात आली आहे महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिल तर्फे हा निर्णय एकोणतीस ऑक्टोबरच्या सर्वसाधारण सभेत घेण्यात आलाय गेल्या काही दिवसात राज्यातील विविध भागांमध्ये वकिलांवर हल्ले होत असून काही ठिकाणी वकिलांचे जीव देखील गेले आहेत अलीकडे शेवगाव येथील घटनेत एका वकिलावर उलट तपासणी दरम्यान विचारलेल्या प्रश्नावरून चिडलेल्या व्यक्तींनी प्राणघातक हल्ला केलाय या घटनेनंतर संपूर्ण वकील वर्गात संताप व्यक्त होत बार कौन्सिलने दिलेल्या निवेदनानुसार वकील संरक्षण कायद्यासंदर्भात तयार केलेला मसुदा राज्यभरातील विविध बार असोसिएशनकडे पाठविण्यात आला होता अनेक संघटनांनी त्यावर महत्त्वपूर्ण सूचना आणि सुधारणा सुचवल्यानंतर हा मसुदा ॲडवोकेट जनरल यांच्याकडे सुपुर्द करण्यात आला या प्रश्नावर वारंवार शासनाचा लक्ष वेधण्यात आला आहे मात्र राज्य सतत होत असलेल्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर बार, बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवा यांनी तातडीने ठोस भूमिका घेण्याचा निर्णय घेतलाय अशी माहिती महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलचे सचिव शरद बागुल यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे यासोबतच संपूर्ण राज्यभरासह अमरावती जिल्ह्यात वकिलांनी सोमवारी लालपीती लावून कामकाजात सहभाग नोंदविलाय आगामी हिवाळी अधिवेशनात राज्य सरकारने वकील संरक्षण कायद्याचे बिल पारित करावे अशी मागणे अमरावती जिल्हा वकील संघाच्या वतीने यावेळी करण्यात आली आहे या संदर्भात अधिक माहिती देताना अमरावती जिल्हा वकील संघाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे दे। तसेच अमरावती जिल्हा वकील संघाचे विद्यमान उपाध्यक्ष ॲडव्होकेट आशिष लान यांनी प्रतिक्रिया दिली महाराष्ट्र व गोवा वकील परिषद यांच्या आदेशानवे अमरावती जिल्हा वकील संघाच्या वतीने एक दिवसीय लाल लावून कामकाज निषेधाच निषेधार्थ कामकाज म्हणून विण्यात आले वाव हा निषेध याच्यासाठी आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वकील लोकांवरचे विविध ठिकाणी अन्यायकारक हल्ले होऊन राहिले या हल्ल्याचा निषेध सुरू आहे आणि महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलच्या का वतीने जे ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल पास करण्यात यावं याची हो मागणी महाराष्ट्र शासनाकडे सातत्याने सुरू आहे ही मागणी मान्य मान्य करण्यात यावी याकरिता बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवा याच्या वतीने तीन तारखेला संपूर्ण कामकाज बंद ठेवण्यात आले होते परंतु यामध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई व खंडपीठ नागपूर औरंगाबाद या तिघांनीही मिळून हस्तक्षेप करून वकिलांच्या जे उच्चस्तरीय पदनिधी प्रतिनिधी मंडळ यांच्यासोबत चर्चा विमर्श करून कळविले की आम्ही निश्चितपणे याचा पाठपुरावा करू म्हणून तुम्ही एक दिवस कामकाज बंद करू नका हो परंतु एक दिवस कामकाज बंद न करता आपण या कामकाजाचा लालफीत लावून निषेध करू त्यानिमित्ताने सर्व वकील बंधूंनी बंधू आणि भगिनींनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज लालफीत लावून आपापलं कामकाज केलं आहे आणि महाराष्ट्र शासनाने वकिलांवर जो अन्याय होतो आहे या अन्यायाविरुद्ध ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल पास करण्यात यावं अशी मागणी केली आहे या मागणीसाठी आजचा एक दिवसीय निषेध करण्यात आला होता निश्चितच महाराष्ट्र शासन या निषेधाची दखल घेऊन येत्या हिवळी हिवाळी अधिवेशनामध्ये आम्हाला सहकार्य करेल व आमची मागणी पूर्ण करेल अशी या सरकारकडनं आम्हाला अपेक्षा आहे ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल हा जो गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित राहिला आहे तो अजूनही इम्प्लिमेंट न केल्यामुळे महाराष्ट्रामधील बरेच वकील ह्या डिफिकल्टीजमध्ये आहेत त्यांच्यावर हल्ले होतात आहे परंतु कुठलीही कारवाई होत नाही आहे असं असताना ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन बिलचं महत्त्व लक्षात घेता महाराष्ट्र बार काउन्सिलने आजच्या दिवशी पूर्ण महाराष्ट्रातला कोर्ट बंद करावा किंवा कामापासून कामापासून वंचित राहावं असा सुरू निर्णय घेतला होता परंतु त्यानंतर हायकोर्टाच्या मध्यस्थीने तो निर्णय बाजूला बाजूला करून लाल रंगाच्या फिती लावून आज कार्यकाळ करावा काम करावं आणि निषेध व्यक्त करावा असे आदेश आम्हाला आले होते आणि त्यानुसार सगळ्या वकील मंडळींनी पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये लाल फिती लावून आज निषेध व्यक्त केला आहे आणि आमची मागणी आहे की ऍडव्होकेट प्रोटेक्शन बिल हे ताबडतोब अंमलात आणावं बिरे रिपोर्ट आर सी न्यूज